मी हरिश्चंद्र सुडे. आपण माझे वेगळ्या प्रकारचे व्हिडिओ ऐकतात, साधे साधे आजार, घरगुती उपचार. आज वेगळा सांगणार आहे की आपण कधी आजारीच पडू नये. आजारी पडल्यावर उपचार करण्यापेक्षा आजारीच पडू नये म्हणून आपण एकदा मानव वेदना मुक्ती केंद्रामध्ये या, अनुभव घ्या. आणि अशी इथं परिस्थिती आहे की पायाच्या नखापासून डोक्यापर्यंत आपले सर्व मसल, पेशी, जॉईंट्स इथं अंध महिला अंध महिलासाठी सेवा देतात, जेंट्ससाठी अंध जेंट्स सेवा देतात. एक तर त्यातनं त्यांना रोजगार मिळतो, सत्कार्य होतं आपल्या हातून आणि तुम्ही वेदनामुक्त, तणावमुक्त, आनंदी होता. ब्लड सर्क्युलेशन होतं. मसाज केल्यावर तुम्हाला झोप लागेल चांगली आणि प्रकृती चांगली. आजारी पडू नये म्हणून करायचं. मसाज का करायचं तर आपल्या शरीरातल्या सर्व नसा मोकळ्या होतात, जॉईंट मोकळे होतात आणि आपल्याला फ्रेश वाटतं. तर आनंद काही बाजारात विकत मिळणार नाही. तुम्ही गादी, पलंग पांघरायचं आणू शकाल विकत, पण तुम्हाला झोप विकत आणता येणार नाही, आनंद विकत आणता येणार नाही, समाधान, सुख, समाधान, शांती कुठेच मिळणार नाही. ही आपण निर्माण करावं लागते. त्यासाठी तुम्ही जर मसाज केलात तर तुम्हाला तो दिवस कसा वाटतो अनुभव घ्या, इतरांना सांगा. धन्यवाद.